ढोलताशांसह हलगीचा गजर, नगार्याच्या आवाजात आणि आबीर, खारीक, खोबऱ्याची उधळण करत पंजेभेटीचा नयनरम्य सोहळा कागलमध्ये भर पावसात पार पडला. कागलच्या गैबी दर्ग्यातील हैदरी साहेब, बानवा पीर तक्त्यातील नाल्या हैदर या मानाच्या पंजांसह शहरातील सर्व पंजे भेटीसाठी गैबी चौकात आले होते. पंजे भेटीचा हा सोहळा पाहण्यासाठी आलेल्या भक्तांच्या गर्दीनं गैबी चौक फुलून गेला होता. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम कागल शहरात संस्थान काळापासून सुरू आहे. मंगळवारी खत्तल रात्रीनिमित्त दिवसभर मलिदा, नैवेद्य, नवसाचं वस्त्र अर्पण करण्यासाठी महिलांसह नागरिकांनी दर्ग्यावर गर्दी केली होती. लहान मुलांना आटी आणि शैली घालण्यात येत होत्या. पंजेभेटीच्या सोहळ्याचा वेगळाच थाट नागरिकांना अनुभवायला मिळाला. कागल शहरातील गैबी दर्गा, बानवा पीर तक्क्या यासह शहरात विविध ठिकाणी पीर पंजांची स्थापना करण्यात आली आहे. गैबी दर्ग्यात बाहेरच्या बाजूला हैदरी साहेब पंजा, आतील बाजूला साठमारी, बालपीर, नालपीर पंजा, बानवा पीर तक्त्यातील नाल्या हैदर पंजा, निपाणी वेस इथला ढालपीर पंजा, माळी गल्लीतील भड्याळसाहेब पंजा, शेख शिराज दर्गा, गैबी दर्ग्यातील तसंच कांजीचे पंजे, निपाणी वेस, माळी गल्ली, काकासाहेब वाडा, पठाण मळ्यात मलंग मठ, सोमवार पेठ, केनवडेकर वाडा, कोष्टी गल्ली या ठिकाणी पीर पंजाची स्थापना करण्यात आली आहे. सायंकाळी पंजे भेटीचा सोहळा भाविकांच्या गर्दीत आणि उत्साहात पार पडला. पिंपळगाव खुर्द इथले 3 पंजे परंपरेनुसार यावर्षीही मानाच्या पंजांच्या भेटीसाठी कागल शहरात आले होते.